ते मत तुम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही मांडलं पाहिजे. आम्ही तर कारवाई करतोय.
हम्म.
आमचं पोलीस प्रशासन तुम्ही बघता किती चांगल्या पद्धतीने सगळं नाशिक आता स्वच्छ करण्याचं काम चाललेलं आहे, सगळ्या दृष्टीने सुंदर करण्याचं काम चालू आहे, सुरक्षित करण्याचं काम चालू आहे. पण तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे या गोष्टीला. आम्ही तर सांगितलं की नाशिक शहरामध्ये आम्ही आता गुंडगिरी मुक्त करू, कोणी गुंड या ठिकाणी दिसणार नाही, कोणाची दादागिरी करणार नाही, महिलांची छेडखानी करणार नाही, ते स्नॅचिंग करणार नाही, कुणाच्याही जागा कोणी बळकावणार नाही. मग तो गुंड असो का बिल्डर असो.
भाऊ जे.
पोलिसांची आता, अं, म्हणजे काही लोकांनी फार अतिच केली, अति झाला आता. त्यामुळे नाशिककरांचं सगळ्या लोकांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, आमचं म्हणणं आहे की आता हे नाशिक सुरक्षित झालं पाहिजे. अगदी कोणी इथे दादागिरीमध्ये रात्री बारा एक वाजता जरी आमची एखादी भगिनी मुलगी बाहेर फिरायला गेली किंवा कामानिमित्त गेली तर तिला कुठेही असुरक्षितता वाटता कामा नये, हा आमचा या मागचा हेतू आहे. आणि मला वाटतं की आता जी पोलीस कारवाई करतायत ती अतिशय समर्थनीय आहे. ते काही सामान्य लोकांना कोणाला त्रास देत नाही आहेत, जे वारंवार वारंवार या ठिकाणी गुन्हेगारी करतायत, उठता बसता कोणाचा कोणाला धक्का लागला की ते मर्डर होतो, कोणी कोणाचा कोणाला धक्का लागल्यावर गाडीचा, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि म्हणून पोलीस जे कारवाई करतायत ते अतिशय समर्थनीय आहे. आणि शासन, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे त्यांना इन्स्ट्रक्शन आहेत, सूचना आहेत आणि आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.